बातमी पाहूया. विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आता प्राचीन तळघर सापडलेलं आहे. दगडी मूर्ती, पादुका देखील सापडलेल्या आहेत आणि सोबतच नाणी देखील सापडलेली आहेत. विकास आराखड्याच्या कामावेळी तळघर सापडलेलं आहे. हे दृश्य आपण पाहतोय. दगडी मूर्ती, पादुका आणि नाणी देखील सापडलेली आहेत. विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये प्राचीन तळघर सापडलेलं आहे. ही सुंदर मूर्ती आपण दृश्यांच्या माध्यमातून पाहतोय. विकास आराखड्याचं काम सुरू होतं आणि हे काम सुरू असतानाच मंदिरामध्ये प्राचीन तळघर आढळलेलं आहे. सोबतच काही नाणी सापडलेली आहेत, दगडी मूर्ती आहेत आणि पादुका देखील सापडलेल्या आहेत. ही दोन दृश्य आपण स्क्रीनवरती पाहतोय, प्राचीन तळघर आणि सोबतच मूर्ती, तर दुसरीकडे काही दगडी मूर्ती आणि पादुका देखील सापडलेल्या आहेत. तर विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये प्राचीन मूर्ती सापडलेली आहे, प्राचीन तळघर सापडलेलं आहे, काही मूर्ती देखील सापडलेल्या आहेत, तर दुसरीकडे काही प्राचीन नाणी देखील सापडलेली आहेत, पादुका देखील सापडलेली आहेत. विकास आराखड्याचं काम सुरू होतं आणि हे कामाच्या वेळी या मूर्त्या सापडलेल्या आहेत, काही नाणी सापडलेली आहेत. तर अभ्यासक या सगळ्यावरती आता अभ्यास करतील आणि यानंतर सविस्तर माहिती देखील आपल्याला कळेल. मात्र विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये विकास आराखड्याचं काम सुरू असताना मूर्ती आणि काही नाणी देखील सापडलेली आहेत, पादुका देखील सापडलेली आहेत. पंढरपूरमधून ही महत्त्वाची बातमी या क्षणाला आपण पाहतोय. दोन दृश्य, प्राचीन तळघर आणि सोबतच दगडी मूर्ती, पादुका सापडलेली आहेत, नाणी देखील सापडलेली आहेत. विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये विकास आराखड्याचं काम सुरू असताना प्राचीन मूर्ती आणि सोबतच काही दगडी मूर्ती, पादुका सापडलेल्या आहेत. एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय, दोन दृश्य आहेत. तर विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये प्राचीन तळघर आढळलेलं आहे आणि यामध्ये काही मूर्ती तर सोबतच पादुका आणि नाणी देखील सापडलेले आहेत.
जे आपलं हनुमान दरवाजा आहे, हनुमान दरवाजाच्या बाजूला आपण जे काही फ्लोरिंग आहे त्याला ज्या ठिकाणी चुना निघालेला आहे त्याचं स्ट्रेंथनिंग करणे आवश्यक आहे. अशी कामं करत असताना काल त्या ठिकाणी एक दगड थोडासा त्या ठिकाणी खचला आणि त्या ठिकाणी पोकळी आढळून आली. तो दगड काढला असता त्या दगडाच्या खाली एक तळघर असल्याचं दिसून आलं. तात्काळ लगेच आमचे विभाग प्रमुख, त्याचप्रमाणे पुरातत्व विभागाच्या ज्या वास्तुविशारद आहेत तेजस्विनी आफळे मॅडम, त्यांनी त्या ठिकाणी पाहणी केली. तर त्या ठिकाणी तळघर अंदाजे 5 ते 6 फूट खाली आहे.